व मारुती कांबळे यांनी आळंदी पोलीस ठाणे येथे येऊन त्यांचे नातेवाईक नारायण फाजगे यांना संपर्क साधावा.
पहिली गोष्ट तर लाठीचार्ज झालेला नाही, मात्र तिथे थोडी बाचाबाची किंवा झटापट झाली आहे.
मी विशाल रावसाहेब पाटील, जळगाव जिल्ह्यातून, भडगाव तालुका, कोजरडे या गावातून एक छोटासा वारकरी म्हणजे, आणि आमचं कारण एवढंच होतं, आम्हाला प्रस्थानला सोडा. आम्ही कोणाला काही न बोलता, कोणाला शिवीगाळ न करता आणि कोणाला न हात उचलता यांनी आम्हाला हे प्रतिवर्षी सोडत असतात. यांचं अचानक ठरलंय की हे सोडायचं आणि यांनी आम्हाला मारलंय कशामुळे? फक्त हे प्रस्थानला न सोडावं. यांनी मारले कशामुळं? आणि आम्ही चार विद्यार्थी होतो आणि वीस पोलीस लोक होते, वीस शासन अधिकाऱ्याचे पोलीस लोक होते. यांनी आम्हाला मारले आणि आणि ते पण यांनी लोकांतात नाही मारले आम्हाला, ते एकांतात घेऊन गेले. म्हणजे एका जणाच्या घरा- घरात घेऊन यांनी आम्हाला लोकांनी मारले. बस आम्हाला कारण एवढंच आहे, यांनी आज आमच्यावर हात उचलला, यांनी भविष्यात आम वारकऱ्यावर हे आम्ही जर न काही न काही बोललो ते भविष्यात अजून इथून पुढचं काही वारकरी असतील त्यांच्यावर सुद्धा हे हात उचलू शकतात. फक्त बस एवढीच विनंती आहे आम्हाला, फक्त एवढीच विनंती आहे, यांनी आम्हाला हात का उचलला आणि हात उचलून मारायचं कारण काय एवढं आम्हाला पाहिजे.
तुमचे दिंडी क्रमांक कुठले असतील किंवा काय?